नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे, जर तुम्हाला घरगुती मीटर घ्यायचं असेल तर त्यासाठी कोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, पेमेंट कशा प्रकारे करायचं आहे, डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचे आहे, तर आज याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड आणि टॅक्स पावती असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला जर घरगुती घ्यायचं असेल किंवा ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीसाठी जर मीटर घ्यायचं असेल तर ते कशा प्रकारे घ्यायचं आहे, त्यामध्ये सिंगल फेज आहे, थ्री फेज आहे, तर A to Z process आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर आता आपल्याला न्यू कनेक्शनसाठी अर्ज करायचा असेल तर इथं तुम्हाला न्यू कनेक्शन रिक्वेस्टचं एक ऑप्शन दिसेल, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर ज्यांना नवीन कोटेशनसाठी त्याचप्रमाणे आता जे काही डॉक्युमेंट्स कशा प्रकारे अपलोड करायचं आहे, पेमेंट संपूर्ण माहिती पाहणार आहे. न्यू कनेक्शन रिक्वेस्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जर तुम्हाला घरगुती पाहिजे असेल, बिन घरगुती पाहिजे असेल किंवा तुम्हाला ॲग्रिकल्चर म्हणजे शेतीसाठी पाहिजे असेल तर ते तुम्हाला इथं ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर आपल्याला घरगुतीच पाहिजे तर आपण पहिल्याच ऑप्शनवरती इथं सिलेक्ट राहू देणार आहे. त्यानंतर कन्झ्युमर कॅटेगरी इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्याला LT जे काही पहिलं ऑप्शन दिसेल LT supply या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. LT सप्लायवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला जे काही कनेक्शन आहे ते टेम्पररी पाहिजे की परमनंट ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. तर आपल्याला परमनंट हवं आहे, टेम्पररी जर पाहिजे असेल तुम्हाला तर खालच्या ऑप्शनवरती क्लिक करा, परमनंट पाहिजे असेल तर वरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्या कोणाच्या नावानं कनेक्शन घ्यायचं आहे त्यांचं नाव टाकायचं आहे. मिस्टर आहे, मिसेस आहे, श्रीमती आहे, जे काही असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. श्रीमती सिलेक्ट केल्यानंतर जेंडर इथं ॲटोमॅटिकली येऊन जाईल फिमेल. मिस्टर जर केलं तर मिस्टरचं जे काही नाव आहे ते तिथं टाकायचं आहे. फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर डेमोसाठी एखादं नाव टाकून मी इथं दाखवणार आहे. तर इथं नाव टाकल्यानंतर खाली इथं नाव ॲटोमॅटिकली येऊन जाईल. तर इथं मिडल नेम टाकायचं आहे, शेवटला लास्ट नेम इथं टाकायचं आहे. तर इथं आपण फ्युचर नेम टाकल्यानंतर इथं खाली तुम्हाला नाव दाखवण्यात येईल. तर इथं फर्स्ट नेम टाकायचं आहे, इथं मिडल नेम आणि लास्ट नेम टाकायचं आहे. सर्व्हिसेसमध्ये तुम्हाला इथं अदर सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर कॅटेगरी इथं ओपन आहे, OBC आहे, SC आणि ST आहे. तर ओपन आणि OBCसाठी इथं कास्ट अपलोड करायची आवश्यकता नाही. जर तुम्ही SC आणि STमधून जर बिलॉंग करत असाल तर तुम्हाला इथं कास्ट सर्टिफिकेट इथं अपलोड करावी लागणार आहे. तर इथं जेंडर जे ऑटोमॅटिकली येऊन जाईल. तर आपण OBCमधून बिलॉंग करतो तर OBC आपण कॅटेगरी इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर कन्झ्युमर नंबर, जे की तुमच्या शेजाऱ्याचा एखादा कन्झ्युमर नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, जे की ग्राहक क्रमांक टाकल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करता येणार आहे. त्यानंतर तुमचा तालुका, तुमचं कोणतं गाव आहे, पिनकोड टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, email ID टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची. इथं सर्व ॲटोमॅटिकली जे काही डिटेल्स वर फिल केलेले आहे ते येऊन जाईल. तर आपण वरची डिटेल्स इथं फिल करून घेऊया. म्हणजे कन्झ्युमर नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं, तालुक्याचं, गावाचं नाव तुम्हाला इथं टाकता येणार आहे. तर आपण ज्या वरती कन्झ्युमर नंबर टाकून घेऊया. तर इथं जिल्ह्याचं नाव इथं आलेलं आहे, कन्झ्युमर नंबर जसा मी टाकलेला आहे.
तर इथं गावाचं नावसुद्धा सिलेक्ट करण्यासाठी आलेलं आहे. तर मी माझी थोडी इन्फॉर्मेशन इथं फिल करून घेत आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन माझी इथं ब्लर करत आहे. तर इन्फॉर्मेशन फिल केल्यानंतर इथं तुम्हाला आता टाईप जे विचारण्यात येईल, तर इथं आपण तुमचे जे काही म्हणजे तुम्ही जिथं राहता ते भाड्याने केलेली आहे की स्वतःची आहे. स्वतःची जर असेल तर पहिल्या ऑप्शनवरती जे आहे ओनरवरती जे क्लिक करायचं आहे तुम्हाला. जर भाड्याने घेतली असेल तर 2 नंबरचं ऑप्शन तुम्हाला इथं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर खालीसुद्धा रेसिडेंटल आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर खालीसुद्धा इथं रेसिडेंटलचंच येईल. त्यानंतर आपल्याला इथंसुद्धा हाऊस जे काही BPL इथं सिलेक्ट करायचं आहे. 2 नंबरचं जे काही ऑप्शन तुम्हाला दिसेल ग्रुप हाऊस, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये पहिलं ऑप्शन आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. इथं तुम्हाला नोवरती क्लिक करायचं आहे. तर आता लोड किती द्यायचा आहे, घरगुतीसाठी 0.5 इतका लोड तुम्हाला इथे द्यायचा आहे. त्यानंतर सिंगल फेज पाहिजे की 3 फेज पाहिजे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. प्लेसमध्ये तुम्हाला तुमच्या गावाचं नाव टाकायचं आहे. जनरेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जनरेट OTPवरती क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही तिथं टाकलेला आहे त्यावरती एक OTP येईल. OTP टाकून सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ID येईल, ते ID तुम्हाला कॉपी करून ठेवायची आहे. तर तुम्ही त्याचा फोटोसुद्धा काढून घेऊ शकता. तर इथून तुम्ही जे काही भरलेले डिटेल्स आहे ते व्यवस्थितरित्या चेक करा. प्लेसमध्ये तुमच्या गावाचं नाव टाका आणि सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक करायचं. तिथं आपल्याला ॲप्लिकेशन ID आलेली आहेत, तर इथून कॉपी किंवा तुम्हाला SMSद्वारे सुद्धा काढून येतील. तर येथे आल्यानंतर तुम्हाला खाली एक अपलोड डॉक्युमेंट्सचा एक ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. तर आता डॉक्युमेंट्समध्ये तुम्ही PAN card, Aadhaar card, voter card, ration card जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं 2 डॉक्युमेंट्स इथं अपलोड करणे आवश्यक आहे. तर पहिल्यामध्ये आपण जे आहे इथं आधार कार्ड अपलोड करून घेऊया. तर दुसऱ्यामध्ये टॅक्स पावती, जर डॉक्युमेंट्स अपलोड होत नसेल तर साईज इथं कमी करून घ्यायची आहे तुम्हाला. तर इथं तुम्हाला टॅक्स पावती आपण इथं आधार कार्ड आणि टॅक्स पावती इथं अपलोड करणार आहे. तर यामध्ये रेशन कार्ड आहे, सातबारा आहे, तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट्स यामध्ये असेल कोणताही एखादं डॉक्युमेंट्स तुम्ही इथं जोडू शकता. तर इथं तुम्हाला आधार कार्डमध्ये पॅन कार्ड आहे, वोटर कार्ड आहे, पासपोर्ट आहे, ड्रायव्हिंग लायसन आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही इथं अपलोड करू शकता. तर इथं आपण आधार कार्ड आणि खाली टॅक्स पावती करणार आहे. इथं मी माझा मोबाईल नंबर टाकून अपलोड डॉक्युमेंट्स यावरती क्लिक करून मी माझे डॉक्युमेंट्स इथं अपलोड करून घेणार आहे. तर इथं टेस्ट रिपोर्टमध्ये काही अपलोड करण्याची आवश्यकता नाही, फक्त तुम्हाला 2च डॉक्युमेंट्स इथं अपलोड करायचे आहेत. तर इथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपले जे काही साईज इथं कमी होत आहे, तर इथं डॉक्युमेंट्स पुन्हा मी अपलोड करत आहे साईज जास्ती झाल्यामुळे. तर इथं डॉक्युमेंट्स अपलोडेड सक्सेसफुली इथं झालेले आहे आपले जे काही डॉक्युमेंट्स आहे. तर पुन्हा आता आपल्याला पेमेंट करायचं आहे. तर इथं ॲप्लिकेशन ID आपण इथं एंटर करून घेऊया. ॲप्लिकेशन ID enter केल्यानंतर इथं कॅप्चा जसं तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. क्लिक here या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे की तुमच्या मोबाईलवर पहिले OTP send झाला होता त्या मोबाईलवरती एक OTP येईल, ते OTP आपल्याला इथं टाकायचं आहे. तर मोबाईलचे जे काही शेवटचे दोन अंक आणि लास्टचे 2 अंक तुम्हाला इथे दिसेल.
दिसल्यानंतर इथं कंटिन्यू यावरती जे सबमिटवरती जे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही कोटेशन किती आलेलं आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर एवढं जे काही कोटेशन आलेलं आहे ते आपल्याला आता भरायचं आहे. तर इथं खाली तुम्हाला कोटेशन दाखवण्यात येईल. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे. त्यानंतर इथं तुम्हाला पे नाववरती क्लिक करायचं आहे. पे नाववरती क्लिक केल्यानंतर तुम्ही debit card, credit card, net banking, UPI, QR code कशाच्या माध्यमातून तुम्ही तुमचं पेमेंट करू शकता. तर आपण ज्या QRच्या माध्यमातून इथं जे काही पेमेंट आलेलं आहे आपल्याला 870 रुपयाचं, तर इथं करून घेऊया. तर मी इथं QR घेतलेला आहे. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. याची जी काही प्रिंटआउट आहे ते तुम्हाला काढून ठेवायची आहे. जे काही तुम्ही पैसे भरलेले आहे 870 रुपयाची. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन ID टाकून लॉग इन करून जे काही ॲप्लिकेशनचं जे काही फ्रंटचं पेज आहे ते तुम्हाला प्रिंट काढायचे आहे. ते सुद्धा पाहणार आहे. आपलं पेमेंट आता सक्सेसफुल इथं होणारच आहे. तर आपण आता पेमेंट इथं डन केलेलं आहे. तर इथं थोडा बॅक येईल. तर बॅक आल्याच्या नंतर घाबरायचं काही कारण नाही, पेमेंट तुमचं सक्सेसफुल झालेलं आहे ते तुम्हाला समोर कळेलच. तर तुम्हाला इथं पुन्हा यायचं आहे, ॲप्लिकेशन ID टाकायचं आहे, कॅप्चा टाकायचं आहे, क्लिक हेअरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक हेअरवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला एक OTP येईल. पुन्हा पुन्हा OTP आपल्याला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं. तर OTPसाठी थोडा टायमिंगसुद्धा आता लागू शकतो. तर OTP आपल्याला आलेला आहे, तर आपण OTP टाकून सबमिटवरती आपण क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर याची जे काही प्रिंटआउट आहे ते काढून घ्यायची आहे आणि एक पेमेंट केलेल्याची प्रिंट, तर अशी मिळून जे काही तुम्हाला डॉक्युमेंट्स इथं द्यायचे आहेत. तर अशा प्रकारे घरगुती कनेक्शनसाठी तुम्ही अर्ज करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन अपडेटसाठी Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये.